चालली चालली.
तर आता गावभरणीला सुरुवात झालेली आहे. सकाळचे सात वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. सगळे घरं दारं बंद करून वाडे बिडे गुरं बिरं सगळे घेऊन सगळे चाललेले आहेत वेशीच्या बाहेर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगी या गावामध्ये, माणगाव तालुका, रायगड जिल्हा.
कधी निघालाच काय, पण आमची पहिली वेळा तीन वर्षांनी होतो गाव खाली.
अच्छा, तीन वर्षानंतर गाव खाली होतो.
हो हो हो.
ओके, मग ही कधीपासून प्रथा चालू आहे?
शंभर वर्षापूर्वीपासून आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या पण आई वडिलांच्या आधीपासून.
आमच्या बरोबर आजोबांपासून आमच्या आहे.
ओके ओके ओके. तर आता मग किती दिवस आहे?
आता एक दिवस एक रात्र.
एक दिवस, आजचा दिवस आणि आजची रात्र, उद्या सकाळी परत.
उद्याची आजची रात्र, उद्या सकाळी आलो.
ओके. तर हे बघा, सगळे कोंबड्या वगैरे घेऊन आलेले आहे आजी. तर इथं आता सगळ्यांची लगबग चालू आहे पाणी वगैरे आणण्यासाठी. तर ह्या गाड्या बघू शकता तुम्ही, इकडे बऱ्याच गाड्या लागलेल्या आहेत. आणि ही काका बघा गाडी घेऊन आले, झोपायची सोय. आणि इकडे बघू शकताय असे हे छोटे छोटे टेंट टाईप बांधलेलं आहे, झाप टाईप गवताचंच बनवलेलं आहे सगळं. आणि ही लाकडं वगैरे सगळे आणलेले आहेत इकडे. सामान वगैरे उतरायचं काम चालू आहे. आणि सकाळचे आठ वाजलेले आहेत आता. आणि इथे बघू शकताय सगळ्यांची लगबग चालू झाली. सुरुवातीला सगळं नीट लावून घेतील. आणि हे त्यांनी बांधलेले झाप एकदम आकर्षित आहेत, भारी, स्वच्छ, सुंदर.
तर आता इथे चूल वगैरे लावायची कामं चालू झालेले आहेत. डुगू कुठे आलोय आपण?
आलोय माझ्या माहेरी, मामाच्या गावी वा बोला.
मामाच्या गावी बोल.
देव बघा असे बांधतात, देवच असतात बहुतेक.
आणि इकडे सगळ्यांची लगबग चालू आहे चूल पेटवायची. आणि बऱ्यापैकी लोकांनी चूल वगैरे पेटवलेले आहेत. यांनी सगळे लाकडं वगैरे कालच आणून ठेवलेले आहेत. तर हे मित्रांनो देव असे बांधून ठेवलेले आहेत. तर हे आज ते घेऊन आले येताना आणि उद्या सकाळी जाताना सोबत घेऊन जातील. तर ही बॅक साईड इकडे पब्लिक, तर चहा वगैरे झालेला आहे बनवून. तर इकडे बॅक साईडलाच नदी आहे आणि सूर्योदय बघा मित्रांनो, किती भारी नजारा आहे. हे बघा, तर इथे दोन आहेत आणि इथे एक आहे आणि बॅक साईडला एक आहे. छान जागा बनवलेलं आहे. तर हे बघा पाणी वगैरे घेऊन येतात युवा तरुण, हे चांगली गोष्ट आहे, हातभार लावतायत. तर आता गावकरी मंडळींची क्रिकेट क्रिकेटची धावपळ चालू झालेली आहे.
जीत रिगवणीच्या माध्यमातून आज भरवल्या जाणाऱ्या टुर्नामेंटमध्ये आलेल्या सर्व प्लेयर आणि क्रिकेट प्रेमींचं श्री हनुमान सेवा मंडळ सांगी.
नटे.
जार बघा आपले घ्या जा. घेतले ना?
Last last over, last over. Laxman Nate टाकायचं लास्ट ओव्हर. ट्वेंटी नाईन ना? Twenty nine. बाई, अरे वा, मस्त फिल्डिंग.
लक्ष्मण ला बॉल झाला.
पहिल्या बॉलला काय धाव आली नाही. Last over, last over. शाबास, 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 शाबास. Four, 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 four. दुसरा बॉलवर फोर आलेला आहे. दुसऱ्या बॉलवरती हा.
अलग.